नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी पर्व 12च्या लिलावामध्ये कोणकोणते खेळाडू करोडपती होऊ शकतात याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, प्रो कबड्डी पर्व 12 खेळाडूंचा लिलाव दिनांक 31 मे ते 1 जून 2025 रोजी होणार आहे. या लिलावामध्ये आपल्याला अनेक दिग्गज खेळाडू सहभागी होताना पाहायला मिळणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने नवीन कुमार, आशू मलिक, मोहम्मद रेझा शार्दलू, पवन शेरावत, अर्जुन देशवाल, सचिन तंवर, विजय मलिक, फजल अत्राचली, प्रदीप नरवाल, देवांग दलाल, मनिंदर सिंग व आपला मराठमोळा आकाश शिंदे यांसारखे दिग्गज खेळाडू आपल्या या लिलावात पाहायला मिळणार आहेत. यावेळी अनेक संघांनी आपले स्टार खेळाडू रिलीज केलेले आहेत. त्यामुळे सर्वच टीमना त्यांच्या संघात नवे दमदार आणि मॅच विनर खेळाडू खरेदी करण्यासाठी मोठी एक चुरस पाहायला मिळणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, यावेळी कोणकोणते खेळाडू होणार करोडपती? कोणाला लागणार सर्वात जास्त बोली? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, कोणत्या खेळाडूला सर्वात जास्त बोली लागेल, त्या खेळाडूचं नाव आणि त्याला मिळणारी रक्कम कमेंट करून नक्की सांगा. अचूक उत्तर देणाऱ्या आमच्या सबस्क्रायबरला एक आकर्षक भेटवस्तू गिफ्ट म्हणून देण्यात येईल. या कॉन्टेस्टमध्ये सहभागी होण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.